दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीका टिप्पणी बंद करावी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत असं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय.
अशा आंदोलनामध्ये थोडीफार हिंसा होत असते, संतापाचा उद्रेक होत असतो. बारामतीत जेव्हा आंदोलन झालं शेतकऱ्यांचं तेव्हा हिंसाचार झाला होता, तेव्हाही तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी हाच आरोप केला होता. राज्यकर्ते आणि विरोधक यांच्यामध्ये हा खेळ कायम चालू असतो. महादेव जानकरांचं आंदोलन झालं धनगरांच्या प्रश्नासाठी बारामतीत, तेव्हा आम्ही सगळे गेलो होतो, मुख्यमंत्र्यांसह सगळे सध्याच्या. तेव्हाची परिस्थिती काय होती सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा या टीका टिप्पण्या करणं बंद केलं पाहिजे आपण सगळ्यांनी आणि प्रश्न सोडवायच्या मागे लागायला पाहिजे. आम्ही अजून रस्त्यावरती उतरलेलो नाही आहोत, त्याचं कारण असं आम्हाला या सगळ्या प्रकाराला, संपाला राजकीय वळण द्यायचं नाही आहे. आज शेतकरी स्वतःच नेता झाला आहे त्याच्या आंदोलनाचा. राजू शेट्टी सरकारमध्ये आहेत ना, त्यांचे लोक तेही पाठिंबा देत आहेत, आम्ही देतोय. भारतीय जनता पक्षाचे लोक मनातून त्यांना वाटतंय की त्यांना हा सगळा प्रश्न सुटावा, त्यात वाईट काय आहे? ठामचा अर्थ काय असतो शेवटी? आम्ही सरकारच्या मानेवरती बसलेलो आहोत ना करण्यासाठी, आणि ज्या काय आता हालचाली सुरू आहेत त्या आमच्या ठाम असल्यामुळेच आहेत.